नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज के व्ही के बारामतीमध्ये आहोत. तर आपण आज पाहणार आहोत ट्रॅक जे आपल्या ऊसाचं पाचरट वगैरे आहे त्याचं संगोपन करण्यासाठी, म्हणजे जे पाचरटाचे गठ्ठे बांधण्यासाठी आपल्याकडे एक अवजार आहे. ते मास्क्यो कंपनी जी आहे, मास्क्यो गॅसपार्दो कंपनी, हे एकोणीसशे चौसष्टपासून ॲग्रिकल्चरमध्ये मशीन बनवत आहे. तर आपण आज मास्क्यो कंपनीचे Square बेलर पाहणार आहोत. यामध्ये जे मशीन जे आहे, ट्रॅक्टर जे आहे, इथं आपलं अटॅच केलं जातं, त्यानंतर पॉवर इथून सप्लाय केली जाते. तर या मशीनमध्ये जे आपलं ऊस वगैरे जे आहे त्याचं पाचरट इथून या प्रकारे इथनं उचललं जातं. तर त्यानंतर पाठीमागच्या साईडला या प्रकारे गट्टे तयार केले जातात. हे मशीन आपल्या ट्रॅक्टर पन्नास एच पी पन्नास एच पी पंचावन्न एच पी ट्रॅक्टरसाठी योग्यरित्या चालते. तर याचा फायदा असा आहे की तुम्ही याचं जे हा जे पाचरटाचे गट्टे आहेत हे आपण तुम्ही द्राक्ष शेती किंवा तुमचे यामध्ये आच्छादन करण्यासाठी म्हणजे पाण्याची वगैरे बचत होते. तसेच आता नवीन जे क कंपन्या आहेत ते ब्रिक्वेटिंग वगैरेसाठी पण यूज केला जातो, जे बॉयलर पेटवण्यासाठी वापर केला जातो.
किंमत याची काय? किंमत वगैरे
याची किंमत आहे चौदा लाख पन्नास हजार रुपये.
यामध्ये हा आणि हा सेट
ह्या तो सेट वेगळा आहे, तो जो आपण पाठीमागं पाहत आहे तो सेट वेगळा आहे. त्यामध्ये तो पाचराटाची एका लाईनमध्ये गोळा केलं जातं, त्यानंतर हे जे बेलर आहे हे वापरतो आपण त्यानंतर.
दोन्हीचं बरोबर घ्यावं लागतील ना?
हा तसं काही नाही आहे, शक्य रेग्युलरचेच हो चालू शकतं, काही प्रॉब्लेम
याच्या याच्यावर चालू शकतो. ठीक आहे.
नाही. पण हे जे मशीन आहे ही मास्क्यो गार्पो कंपनी इटालियन कंपनीचं मशीन पाहत आहोत. या मशीनमध्ये या पद्धतीने गट्टे बांधले जातात. जे ऊसाचा चारा वगैरे आहे तो ह्या पद्धतीने जमा केला जातो. हा हा चारा आपण एकतर गुरांसाठी पण वापरू शकतो किंवा तुम्ही कारखान्यामध्ये बॉयलर पेटवण्यासाठी पण देऊ शकता किंवा शेतीमध्ये आच्छादन करण्यासाठी द्राक्ष शेतीसाठी पाण्याची बचत होते. त्यानंतर हे जर बेलर जर पाहिलं आपण तर यामध्ये आपण राऊंड बेलर असं समजलं जातं, याला पन्नास एच पीचा ट्रॅक्टर लागतो. तर यामध्ये जे आहे तर या प्रकारे दोरी आहे, या दोरीमध्ये नेट म्हणतो आपण याला, या नेटमध्ये या पद्धतीने पाचरट गोळा केले जाते.
याची किंमत
तर याची किंमत आहे अठरा लाख रुपये. यामध्ये आपण तीनशे ते चारशे किलोपर्यंत बेल बनवू बनवू शकतो आपण एका दिवसाला.
एका दिवसाला किती होते?
यामध्ये आपण जवळजवळ चारशे ते पाचशे म्हणजे जवळजवळ तुम्ही जर एकरमध्ये पकडलं तर दहा ते पंधरा एकर आपण इझिली करू शकतो.
याला एच पी किती ट्रॅक्टर लागतो?
याला पन्नास एच पीचा ट्रॅक्टर लागतो.
फक्त एवढीच मशीन आहे, बाकी गोळा करण्याची वगैरे वेगळी?
ती मशीन तीच मशीन सेमच मशीन आहे गोळा करण्यासाठी. आपण त्याला राऊंड बे राऊंड बेलर आणि Square बेलरसाठी सेम मशीन वापरतो गोळ्यासाठी.